श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतापस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला उत्साहित साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या शिक्षिका ताहेरा बैबरे यांनी आपल्या प्रास्ताविकेत श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला विषयी माहिती सांगितले. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते भगवान श्रीकृष्ण प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी भगवान श्रीकृष्ण व राधाचे पोशाख परिधान करून कार्यक्रमात सहभाग घेतला होता. इयत्ता तिसरी व चौथीचे विद्यार्थी चिरंजीव गौरंग येमूल व चिरंजीव पार्थ येमूल यांनी भगवद्गीतेतील श्लोक सादर केले. छोटा गट व मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी नटखट नटखट यमुना के तीर पर छोटा गट व मोठ्या गट गटातील विद्यार्थ्यांनी नटखट नटखट यमुना के तीर पर या गीतावर, तर इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी गो गो गोविंदा या गाण्यावर नृ तर इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी गो गो गोविंदा या गाण्यावर नृत्य सादर केले. याप्रसंगी संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सर, संचालक श्री शशिकांत रामपुरे सर, प्रमुख पाहुणे सिद्ध पाटील, श्री नरोळे मामा, लायन्स क्लबचे डायरेक्टर श्री विश्वनाथ आमने, लायन्स क्लबचे सदस्य श्री कुलकर्णी सर, श्री भांजे साहेब, श्री मेहबूब सर व सौ आमने madam, S V C S अध्यापक विद्यालयाचे प्राचार्या लक्ष्मी पाटील मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदिकटला मॅडम उपस्थित होते. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला साजरा करण्यात आला. याप्रसंगी सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन, आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका ताहेरा बैबरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी परिश्रम घेतले.